या कार्यक्रमाचं अतिशय उत्तम असं सूत्रसंचालन करणाऱ्या उत्तरा मोने मॅडम यांचा मी पहिल्यांदाच आभार मानतो. म्हणजे सर्व अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये आपलं नाव नंतर राहून जाऊ नये म्हणून मी आपलं मनापासून आणि आपण व्यस्त कामामधून केवळ एक दिवसाच्या सूचनेवरून सुद्धा आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार. या मगासपासून आपण जे ऐकतो आणि ज्याचे आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहेत, त्या ज्या घटना इथे घडल्या, जो इतिहास इथे घडला आणि अजूनही घडतोय, याच्या पुढेही काही काळ तो काही पिढ्या घडत राहील. हिवाळे साहेब जे आदिवासी विकासचे प्रकल्प अधिकारी आहेत, त्यांनी प्रास्ताविकामध्ये खूपच चांगली मांडणी केली. या संपूर्ण कारवाईचं नेतृत्व ज्यांनी केलं ते तहसीलदार अभिजित खोले यांनी सुद्धा त्यांच्या भारदस्त आवाजामध्ये, खूप छान आवाज आपला आहे, आपला हेवा वाटतो आवाजाबद्दल, आपण या ठिकाणची पार्श्वभूमी सांगितली, काय घडलं ते सांगितलं. रवीने सुद्धा मागचा इतिहास सांगितला. तेव्हा आता मी काय सांगावं हा प्रश्न आहे. मला खरं म्हणजे काही शिल्लकच ठेवलेलं नाही. मी आदिवासी विकास विभागाच्या आढावा समितीचा अध्यक्ष म्हणून गेली काही वर्ष शासनाच्या आदेशावरून काम करतो आणि आज मला आनंद आहे की आढावा समितीच्या वतीने आदिवासी विकास विभाग असा जाहीर कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित या ठिकाणी जे अधिकारी आहेत, उपविभागीय अधिकारी अमित सानप, गटविकास अधिकारी प्रदीप घोरपडे, परिक्षेत्र वन अधिकारी श्री देवरे, प्रमोद जरग या ठिकाणचे भूमी अभिलेखा, ज्येष्ठ पत्रकार, गेले चाळीस वर्ष आमच्या संघटनेच्या यशामध्ये आणि अपयशामध्येही साक्षीदार असणारे रामकृष्णन सर, उपायुक्त आदिवासी विकास पोळ साहेब, काळपांडे साहेब, जाधव जाधव साहेब, श्रमजीवी संघटनेचे दोन उपाध्यक्ष लक्ष्मण सवर आणि दत्तू कोळेकर, कार्याध्यक्ष स्नेहा, दोन्ही जनरल सेक्रेटरी बाळाराम भोईर आणि विजय जाधव, पालघर आणि ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अशोक सापटे आणि सुरेश रेंजड, जे अन्यायाने पिचले होते, गांजले होते आणि नजीकच्या इतिहासाचा भाग जे झाले, आता भविष्य घडवणार आहेत, ते या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांचे प्रतिनिधी जाण्या, बेबी, रवी, महसूल विभागाचे माझ्यासमोर आता काळेसाहेब दिसत आहेत आणि सर्व सर्व सहकारी, भूमी अभिलेखाचे सर्व सहकारी, वन विभागचे सर्व सहकारी आणि पोलीस विभाग दृश्य असून आज अदृश्य झालेला आहे. त्यामुळे अदृश्य शक्ती त्यांची आपल्या पाठीशी उभी आहे. मी त्या सर्व पोलिसांना जे इथे नाहीत ते प्रत्यक्ष काम करणारे पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, पोलीस उपअधीक्षक राहुल झालटे, आपल्या विभागाचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्ह्याचे भूमी अभिलेखा बाळासाहेब रेडकर, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी, आपले महसूल आयुक्त महेंद्र कल्याणकर, विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जे आपल्या महसूल विभागाशी संबंधित आहेत अशा सर्व अधिकाऱ्यांना, जे उपस्थित आहेत त्यांना, जे उपस्थित नाहीत त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. याशिवाय माननीय उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, आदिवासी विकास विभागाचे विजय वाघमारे, वन विभागाचे वेणुगोपाल रेड्डी यांना सुद्धा मला धन्यवाद द्यायचे आहेत. आणि त्या त्या विभागाचे जे अधिकारी या ठिकाणी आहेत त्यांनी कृपया आपल्या वरिष्ठांना माझे हे आभार कळवा. मी इथे काय घडलं हे सांगत नाही, कारण ते सांगून झालेलं आहे आणि शिवाय त्याचे आपण साक्षीदार आहात. तरी सुद्धा आदिवासी विकास विभागाने हा कार्यक्रम का घेतला, याला घाई झाली आहे मला मान्य आहे, हा घाईच झाला हे मान्य आहे, पण ही घाई जर केली नसती तर हा कार्यक्रम झालाच नसता. कारण तीन महिन्यानंतर, तीन दिवसानंतर, चार दिवसानंतर, पाच वर्षानंतर येणारा लोकशाहीचा उत्सव सुरू होईल आणि तो उत्सव येण्याच्या आधी महिनाभर आपलं सगळं प्रशासन अनेक उत्सवांच्या मध्ये व्यस्त होतं. त्यामुळे उत्सव पूर्व उत्सव, नंतर उत्सव, पुन्हा उत्सव आहे, मध्ये आपल्याला अधिकाऱ्यांचा सन्मान करायला संधीच नसेल. म्हणून जरी घाई झाली तरी माझा आग्रह होता की हा झाला पाहिजे. हे प्रतीक आहे. मी पुन्हा म्हणतो हे प्रतीक आहे. कसलं प्रतीक आहे हे? खोले साहेबांनी काही चांगले संदर्भ दिले. ते चांगले शिक्षक आहेत. M P S C, U P S सीचे वर्ग सुद्धा ते घेतात. त्यामुळे काही संविधानाचे संदर्भ दिले. मला आपल्या सर्वांना आठवण करून द्यायची आहे, इथे जमलेल्या श्रमजीवी संघटनेच्या सर्व सभासदांना, कार्यकर्त्यांना आणि माझ्या शासनामध्ये प्रशासनात काम करणाऱ्या सहकारी मित्रांना, या देशाचं परमपवित्र संविधान मंजूर होऊन पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे, अमृतकाळ सुरू आहे. स्वातंत्र्याचा अमृतकाळ संपला, आता संविधानाचा अमृतकाळ सुरू झाला. माझ्यासारखा कार्यकर्ता शासनाने माझ्या बाबतीमध्ये परिस्थिती अशी आहे की जेव्हा मी आमदार होतो तेव्हा मी मंत्री नव्हतो आणि जेव्हा माझ्याकडे मंत्रीपद आहे तेव्हा मी आमदार नाही. मी आमदार असताना रस्त्यावरच होतो कायम. काही काही दैवयोग असतो तसा कदाचित असेल, परंतु एकोणीस दोन हजार एकोणीसला फडणवीस साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि आदिवासींचा सर्वांगीण विकासाकरता काय करता येईल यासाठी शिफारस करावी म्हणून ही आढावा समिती आढावा घ्यायचा आणि शिफारस करायची असं माझ्या समितीचं काम दिलं. माझ्या समितीचे सर्वच्या सर्व प्रधान सचिव सभासद सदस्य, अशासकीय मी एकटाच आहे, म्हणजे सर्व शासकीय सदस्य. पण आमच्या समितीची दोन सभा झाल्या, त्यानंतर सभाच झाली नाही. मी कारणात जात नाही, कारण आमच्या प्रधान सचिवांना आदिवासी हा विषय प्राधान्याचा नाही आहे, हे दुर्दैव आहे. या कार्यक्रमात सुद्धा मला असं वाटतं की आदिवासी अजूनही प्राधान्याचा विषय येणं बाकी आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळालं, आम्ही आदिवासी विकास विभागातर्फे दहा ते अकरा हजार कोटीचं बजेट आमचं आहे. बरोबर? या कार्यक्रम बघून शासनाने आणि आमच्या आदिवासी विकास विभागाने सुद्धा आदिवासी विकास विभागाचा अप्रोच बदलण्याची आवश्यकता आहे का याचा विचार करण्याची गरज आहे. आम्ही अकरा हजार कोटी शहापूर प्रकल्पाचं न्यूक्लियस बजेट किती आहे? एक कोटी, दीड कोटी धरू, दोन कोटी धरू, समजा दोन कोटी हे न्यूक्लियस बजेट विकास कामासाठी आहे आणि ते शहापूर प्रकल्पासाठी आहे. म्हणजे शहापूर प्रकल्पामध्ये जवळपास सर्व ठाणे जिल्हा येतो, जवळपास सर्व ठाणे जिल्हा. आणि आदिवासी कुटुंब किती आहे?
सव्वा लाख कुटुंब आहेत आणि सहा लाख लोकसंख्या आदिवासींची या जिल्ह्याची आहे. कितीतरी वर्ष न्यूक्लियस बजेट मी आढावा घेतले. हल्ली आपल्या लक्षात आलं असेल की मी योजनांचा आढावाच घेणं बंद करून टाकलं. मी घेतच नाही, कारण माझ्या लक्षात आलं की कोणत्याही योजनेतून त्या आदिवासीचा विकास झालाय आलं मला अजून सापडलं नाही. खर्च होतो, टार्गेट अचीव होतं, पण त्यातून विकास झाला असं मला दिसत नाही. या ठिकाणी शासनाचा या राहुरला किती पैसे खर्च झाले आदिवासी विकास विभागाचे? आपण असं धरू, हा कार्यक्रम धरून लाख, दोन लाख, तीन लाख, हा कार्यक्रम धरून तीन लाख, आणि त्याच्या बदल्यात किती कोटीची जमीन मिळाली? ऐंशी एकर जमीन आहे, कमीत कमी एक कोटी रुपये धरू आपण. म्हणजे राज्याचं न्यूक्लियस बजेट जेवढं असेल त्याच्यापेक्षाही जास्त फायदा एकट्या राहुरमध्ये फक्त सोळा कुटुंबांना आम्ही दिला आणि त्यांचा विकास आमच्या डोळ्याने आम्ही बघणार आहोत. याचा अर्थ काय की आमचं संपूर्ण विभाग पैसे खर्च करण्यावर लक्ष घालतंय, पण आदिवासींचा हक्क मिळतोय का नाही याच्याकडे आमचं लक्ष नाही. माझं म्हणणं बरोबर आहे का चूक आहे मला सांगा. म्हणजे आमच्या आदिवासी विकास, मी हल्ली आदिवासी विकास आढावा समिती म्हणून केवळ हक्काचा आढावा घेतो. या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला, ते कुणाला मिळालं? या देशातल्या भूमीला नाही मिळालं, फक्त या भूमीमध्ये राहणाऱ्या माणसांना मिळालं. आणि त्याही माणसामध्ये जो सर्वात मागे आहे त्याला स्वातंत्र्य मिळालं, ते अजून त्याच्या दारापर्यंत आम्ही पोहोचूच दिले नाही. ज्यांच्या हातात स्वातंत्र्य मिळालं त्यांनी ते ठेवलं, त्याची फळं ते उपभोगतात. पण सामान्य ज्याच्यासाठी जो वरी सुखाचा घास नसे सर्वांना, जो वरी न होतील अवघ्या उन्नत माना, तो वरी न मानू स्वतंत्र अमुचा देश. कुणासाठी स्वातंत्र्य? प्रत्येकाला पोटभर अन्न असेल, प्रत्येकाला अंगभर वस्त्र असेल, प्रत्येकाला निवारा असेल, ते स्वातंत्र्य. कुठे आहे स्वातंत्र्य? ते स्वातंत्र्य तर आम्हाला नजरेतही येत नाही. हे जर मी मी आता लेख लिहितो, लोक पण असं असतं का, हे यातलं काय काल्पनिक आहे? मी तर नावानिशी देतो, फोटोनिशी देतो.
आणि खाली आढावा समितीचा अध्यक्ष मंत्री दर्जाचा आहे हेही लिहितो. मला सिद्ध करावं ना कोणी, मी लिहितोय ते खोटं लिहितोय. मी राहुरबद्दल लिहिलं, आपल्याबद्दल चांगलं लिहिलं, असंही असतं आहे. जर प्रशासनाने ठरवलं तर प्रशासन काय करू शकतं? राहुर हा नमुना आहे. स्वातंत्र्यानंतर काय अभिप्रेत आहे? पोलीस काय येऊ नये, डिसिप्लिन फोर्स आहे, मान्य आहे मला. कुणासाठी कुणासाठी पोलीस नेमले आम्ही? का पोलिसांना वाटावं की आम्ही या कार्यक्रमाला गेल्यानंतर आमच्यावर काही बंधन येतील? कसली बंधन? कुणाच्या संरक्षणाकरता पोलीस दल आहे? याच फाटक्या माणसाकरता पोलीस आहे. तुम्ही जे संरक्षण केलं ते संविधानाने सांगितलेलं केलेलं, काही मेहरबानी केलेली नाही, तरीही मी आभार मानतोय. काहीही आम्ही नवीन केलेलं नाहीये. उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं जे संविधानाला अभिप्रेत आहे ते केलं, पण ते सर्वकडे होत नाही. इथे झालं म्हणून तुमचे आभार. इथे तुम्ही दिवसरात्र राबलात, इथे घाम गाळला, हे संविधानाला अभिप्रेत असलेलं काम आपण केलं. काय अनुच्छेद सेहेचाळीस सांगतो जो आपण सांगितलं की दुर्बल घटक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांचं काळजीपूर्वक विशेष संरक्षण करायची जबाबदारी शासन म्हणून राज्य करते. जे राज्य करते राजकीय इच्छाशक्तीवर सुद्धा तेच बंधन आहे आणि प्रशासनावर सुद्धा तेच मार्गदर्शक तत्व आहे. दुसरं संविधान आम्हाला नाही. काय अनुच्छेद एकवीस सांगतो आम्हाला जगण्याचा अधिकार दिला. इथे आम्ही पाहिलं कोणते स्वातंत्र्य आम्हाला मिळाली एकोणीस अनुच्छेदामधली? ना संचाराचं स्वातंत्र्य, ना अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, ना संघटनेचं स्वातंत्र्य, कसले स्वातंत्र्य मिळालं? आज मला असं दिसतंय हा सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने आपण संविधानाचा अमृत महोत्सव खऱ्या अर्थाने इथे राहुरला सुरू होतोय की राजकीय इच्छाशक्ती सुद्धा आहे आणि प्रशासकीय इच्छाशक्ती सुद्धा आहे जी संविधानाला पाहिजे आहे. संविधान करते आज खुश झाले असतील राहुरकडे बघून. खरं म्हणजे आमच्या सर्वच्या सर्व आयुक्तांसह बाकी प्राधान्य बाजूला ठेवून राहुरला यायला पाहिजे होतं, पण आमची प्राधान्य वेगळी आहेत. मी त्याच्याबद्दल भाष्य करत नाही. आवश्यकता वाटेल तेव्हा मी लिहीन. मला बंधन नाही आहेत कोणाची, शासनाचंही बंधन नाही मला. मला आढावा समिती ठेवायचं तर ठेवा, काढून टाका काढून टाका. मी संघटनेचा आहे, संघटनेबरोबरच राहणार. मी सत्तेचा गुलाम होऊच शकत नाही. आम्ही सत्तेचे गुलाम नाही आहोत, लोकांचे सेवक आहोत. आम्ही सत्तेचे सेवक नाही आहोत. सत्ता होती जेव्हा इंग्रजांची तेव्हा आम्ही सेवक होतो. आज आम्ही लोकसेवक आहोत. बाय डेफिनेशन आम्ही लोकसेवक आहोत. आणि इथे असलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी बारा फेब्रुवारीचा आदेश मिळाल्यानंतर दिवस रात्र एक करून महसूलचे लोक, भूमी अभिलेखाचे असतील, पोलीस असतील, दंगल नियंत्रण पथकापासून D Y S P, P I होते. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, एस पी रात्री दहा वाजता होते इथे, डोळ्यांनी पाहिले. हे उत्तम काम राहुरमध्ये झालं. मला असं वाटतं, मला पोलीस विभागानं मी एस पीना सांगेन की तुम्ही यायला हवं होतं आणि लोकांना सांगायला हवं होतं की आम्ही तुमच्या संरक्षणाला आहोत. तुम्ही केलं संरक्षण, पण या ना, लोकांना सांगा ना, कशाकरता भीती वाटते तुम्हाला लोकांची? तुम्ही डिसिप्लिन फोर्स आहात, मान्य आहे मला, पण डिसिप्लिन फोर्स सुद्धा या देशातल्या लोकांच्या सेवेकरता आहे, सत्ता गाजवण्याकरता नाही. आम्ही या वेळेला या ठिकाणी राहुरचं क्षेत्र हे खऱ्या अर्थाने संविधानाचं अमृतकाळ साजरा केलेलं हे क्षेत्र आहे. म्हणून आजचा सोहळा की ज्यांनी ज्यांनी माझी इच्छा, मी यांना प्रत्येकाला सांगेन की आपण तालुक्याचं नेतृत्व करता, आपला तर सन्मान केलाच पाहिजे, कारण आपण काम केलं. परंतु आपल्या विभागामधला जो सर्वात मागे आहे, शेवटी आहे, म्हणून मी आदिवासी प्रकल्पाला सांगेन की तुम्ही पुढाकार घ्या. का? कारण आदिवासी विकास विभाग हे करतंय, कारण आमचं ते काम आहे आदिवासींचा विकास करणं, म्हणजे आदिवासींच्या हक्कासाठी जिथे जिथे म्हणून लोक उभे राहतील त्यांना पाठिंबा देणं, लोक उभे राहत नसतील तर त्यांना शिकवणं की बाबा रे तुझा हा हक्क आहे. आमच्या पेसा मोबिलायझरचं हे काम आहे. पेसाचा फंड खर्च करणं हे आमचं काम नाही. मी जिथे जिथे जातो सगळे पेसा मोबिलायझर मला पैसे खर्च करण्याबद्दल बोलतात. कुणाचंही एज्युकेशन पेसा मोबिलायझरचं हक्काचं आम्ही केलंच नाही, ते करा. पेसा मोबिलायझर कशा करता? तर पेसा आदिवासींचे हक्क कोणते, जंगलचे कोणते हक्क आहेत, अन्नाचा कोणता हक्क आहे, शिक्षणाचा कोणता हक्क आहे, रोजगाराचा कोणता हक्क आहे, हे हक्क आदिवासीला जर कळले तर आपल्या विकासाच्या बजेटची आवश्यकता नाही. आदिवासी आपोआप पुढे जाईल. कोणताही आदिवासी फुकट पाय वसू पाय वरती करतो आणि त्याला फुकटचं खायला पाहिजे असं नाही. काम गाळून गाळून मरेपर्यंत काम करतो, त्याला किमान वेतन मिळत नाही, कोण मिळवून देणार? तो वेठबिगारीमध्ये गुलामी करतो, कोण मुक्त करणार? हे सर्व प्रश्न आहेत आपल्या समोर. म्हणून आदिवासी विकास विभागाच्या समोर ही आव्हानं आहेत. माझे विश्वास आहे आज ना उद्या आदिवासी विकास विभाग हक्कावर भर देईल. हक्क देणारे हे अधिकारी आहेत यांच्याकडे आहे, पण यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे.
आणि ते पोचवण्याचं काम जर आदिवासी विकास विभागाने केलं तर या देशातला स्वातंत्र्य सूर्य खऱ्या अर्थाने उगवेल आणि स्वातंत्र्याच्या महोत्सव संविधानाच्या अमृतकाळामध्ये आपण तेच केलं पाहिजे. राहुरची पुनरावृत्ती राज्यामध्ये गावागावात झाली पाहिजे. जिथे जिथे म्हणून आदिवासीवर अत्याचार झाला, जिथे जिथे म्हणून आदिवासीच्या जमिनी लुबाडल्या गेल्या, तिथे राहुरचीच पुनरावृत्ती झाली पाहिजे. त्याचा जी आर निघणार याच्याबद्दल आपल्याला उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. माझी विनंती आहे तहसीलदारांना आणि प्रांत विभागात, इथे जे झालं ते आपल्या ग्रुपवर आहे, हे प्रॅक्टिकल आहे. काय अडचणी येतात, काय होतं, काय केल्यानंतर काय होतं, कोणत्या कोणत्या मध्ये येतात, वन विभागाची कधी मदत लागते, हीच प्रोसेस रेकॉर्डिंग करून त्याचाच जी आर आला तर तो मंत्रालयाच्या चार भिंतीमध्ये बनलेला जी आर नसेल, हा अंमलबजावणी करणारा जी आर असेल की अशी अंमलबजावणी झाली, अशी अंमलबजावणी इथे झाली की दुनियेत कुठेही करा. तहसीलदार इथे अभिजित खोले होते, दुसऱ्याकडे दुसरे कुणी असतील, त्या तहसीलदाराने जे इथे अभिजित खोलेने केलं ते केलं तर असंच होणार. पोलिसांनी असं केलं असंच होणार, कारण तसंच शासन निर्णय, तसे जी आर आहे, तसाच कायदा सांगतो. त्यामुळे हा राहुरमध्ये घडलेलं जे आहे हे सुदैवाने तो ग्रुप आपण तयार केला आणि त्याच्यावर सगळी प्रोसेस आपली आहे, जी नाही ती सुद्धा आपण टाकू. आणि हा कुणाला तरी सांगून ह्या जी आरचं ड्राफ्टिंग करून तो आदिवासी विकास विभागामार्फत सर्वकडे आपण तो जी आर विथ कन कन्सेंट याची फॉरेस्टची लागेल, रेव्हेन्यूची लागेल, ज्यांची ज्यांची लागेल, तो नजीकच्या काळामध्ये तो शासन निर्णय सुद्धा येईल. आणि मग राज्यामध्ये कोणाच्याही जमिनीवर दुसऱ्या कुणाचाही कब्जा नसेल आणि आदिवासी स्वतःच्या जमिनीचा स्वतः मालक असेल, ही परिस्थिती मला असं वाटतं की या देशाची मालकी आम्ही भारताचे लोक या शब्दाने जी सुरुवात केली संविधानाने, ती खऱ्या अर्थाने तो मालक आपला बनलेला असेल. नाहीतर आणखी पंधरा वीस दिवसानंतर सगळे राजे होतील, पण पाच वर्षाचे राजे आपल्याला तयार करायचे. जे संविधानाने जे राजे दिले की आम्ही भारताचे लोक आम्ही आहोत, फक्त पाच वर्षातून एकदा येणार राजे नाही, तर आम्हीच या देशाचे खरे मालक आहोत. जो फाटका असेल तो सुद्धा. परवाची एक छोटीशी घटना सांगतो आणि थांबतो. ज्या वेळेला आपल्या देशात किती विषमता असावी, किती, एका बाजूला एका आपल्या देशात राहणाऱ्या जगातल्या अतिश्रीमंत माणसाच्या मुलाचा विवाह सोहळा होता आणि प्री वेडिंग सेरेमनी त्याचा सुरू होता. तो मुलगा आजारातून वाचलाय आणि त्याचं लग्न होत आहे. कुठल्याही बापाला आनंद वाटेल, त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होतोय. ज्या वेळेला त्या श्रीमंत बापाच्या मुल डोळ्यामध्ये आपल्या मुलाचा शाही विवाह सोहळा चालू असताना आनंदाश्रू होते, त्याच वेळेला कर्जतमध्ये अहमदनगरमध्ये रायगडला राहणाऱ्या सविता नावाच्या एका मुलीचा, एका बाईचा एक वर्षाचा मुलगा तिच्या मांडीवर औषध पाण्याशिवाय तडफडून मरत होता आणि मेला. ही या देशातली विषमता आहे. ही जर आम्ही लवकर नष्ट केली नाही तर मग कायद्यावरचा विश्वास, संविधानावरचा विश्वास लोकांचा उडून जाईल. संविधानानं जे अधिकार दिले ते अधिकार मी जे काम केलं, आपण माझे आभार मानले, मला खंत वाटते की हे मी चाळीस वर्षापूर्वी का नाही केलं. मला मी अनेकदा दोषी, मला मी स्वतःला दोषी समजतो की माझं कर्तव्य देशामध्ये जन्माला आलो, माझं कर्तव्य आहे ना, मी कुणाकडे का पाहावं. स्वातंत्र्यवीरांनी जेव्हाला बलिदान केलं तेव्हा त्यांनी कुणाकडे पाहिलं होतं? मग त्या स्वातंत्र्यवीराचा वारसा थोडासा तरी माझ्याकडे असायला पाहिजे, थोडंसं तरी या देशासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. त्या भावनेतून हे जे झालं ते कर्तव्याचा भाग म्हणून झालं. मी कुणावर काही मेहरबानी केली, चाळीस वर्ष मी करू शकलो नाही, त्याची खंत होती. म्हणून मी ज्या जेव्हा काल नव्हतो तेव्हा माझा आग्रह, मी असेल तर मी तुम्हाला साथ देऊ शकेन, मी नसलो तर तुम्ही करणार मला माहिती आहे. पण मी काल इगतपुरीला होतो, मोखाड्याला होतो, जवानला होतो. आपण हे केलं, थोडंफार जे अजून राहिलेलं आहे, हत्ती गेली शेपूट राहिला आहे, तो सुद्धा पूर्ण करून टाकू. म्हणजे राहुर पॅटर्न ज्याला आपण म्हणालात तो जी आरच्या रूपाने आपण निर्माण करू. आणि या ठिकाणी शासनाने देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी मनापासून खास आभार मानतो, कारण राजकीय इच्छाशक्ती, मताची बेगमी, मताची पेटी हे नाहीत, यांच्या मागे राज्यातली जात नाही, यांची एकूण जात तीन लाखाची आहे पसरलेली, त्यामुळे मताचा गठ्ठा हे नाहीत हे माहिती असताना एक तास देणं आणि तसे आदेश देणं, आणि ते आदेश देताना मागून काही दुसरा आदेश न देता तोच आदेश समोर आहे असं सांगणं आणि ते करून घेणं, याला फार मोठी धाडस लागतं, राजकीय धाडस लागतं. ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी दाखवलं. मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि या सर्व शेतकऱ्यांच्या सह्या असलेलं जे तुम्हाला सन्मान देणार आहोत तसंच त्यांचा आभार मानणारं पत्र सुद्धा आपण त्यांना पोचवू. मनापासून त्यांचे आभार, त्यांना दीर्घायुष्य मिळावं, आपल्या सर्वांना आपला सन्मान, आपला आभार आणि आपल्या सर्वांना दीर्घायुष्य लाभावं, आपल्या सर्वांचं कुटुंब सुखी असावं आणि आनंदात आपण आपलं जीवन जगावं अशी मनापासून मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या ठिकाणच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या भविष्याकरता एकी टिकून ठेवा.
बरंच काम बाकी आहे. निर्वनीकरण झालंय की नाही अजून बघायचं आहे. झालं नसेल तर करून घ्यायचं आहे. त्याशिवाय विकासाचं पहिलं पाऊल पडणार नाही. तेव्हा ते पडेल, तुम्ही सर्व सुखी व्हाल आणि इतरांना सुखी करण्याकरता झटाल अशी आशा करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.